News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
निलेश लेवेला सुपारी देऊन जुन्या भांडणाचा वचपा काढण्यासाठी कट रचल्याप्रकरणी अटक. दोन पिस्टल, दोन धारदार शस्त्रासह सहा जणांना सातारा पोलिसांनी केली अटक. साताऱ्यात विधानसभा निवडणुकीच्या मतदानावेळी निलेश वसंत लेवे व पप्पू लेवे या दोघांची भांडणं झाली होती. त्यावेळी निलेश लेवे आणि याचे वडील वसंत लेवे अण्णा यांना धीरज ढाणे व त्याच्या मित्रांनी मारले होते. याचा राग मनात धरून निलेश वसंत लेवे याने आरोपी अनुष चिंतामणी पाटील यास धीरज ढाणे याचा गेम करण्यासाठी 20 लाख रुपयांची सुपारी दिली होती. त्याकरता निलेश लेवे यानं अनुष पाटील यास 2 लाख रुपये ॲडव्हान्स दिलेला होता, अशी माहिती सातारा पोलिसांना मिळताच सातारा पोलिसांनी भारतीय न्यायसंहिता कलम 61(2) सह भारतीय हत्यार अधिनियम 2019चे कलम 7, 27 अन्वये कलम वाढ करून आरोपी निलेश वसंत लेवे, राहणार चिमनपुरा पेठ, सातारा, विशाल राजेंद्र सावंत, राहणार टिटवेवाडी, तालुका जिल्हा सातारा यांना गुन्ह्याप्रकरणी अटक करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर अनुज चिंतामणी पाटील, वयवर्ष 21, राहणार 267 गुरुवार पेठ, सातारा, दीप भास्कर मालुसरे, वयवर्ष 19, राहणार 164 गुरुवार पेठ, शिर्के शाळेजवळ, सातारा, आनंद शेखर जायव उर्फ जर्मनी, वयवर्ष 25, राहणार हनुमान नगर, इचलकरंजी, कोल्हापूर, अक्षय अशोक कुंडुगळे, वयवर्ष 25, राहणार जवाहर नगर, इचलकरंजी, कोल्हापूर, क्षितिज विजय खंडाईत, राहणार गुरुवार पेठ, सातारा यांना सातारा पोलिसांनी ताब्यात घेतले. यावेळी दोन देशी बनावटीचे पिस्टल, जिवंत काडतुसं, चार रिकाम्या पुंगळ्या, दोन मोटारसायकल, दोन लोखंडी सुरे, मोबाईल हँडसेट असा एकूण 4,41,200 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला. यावेळी त्यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी सातारा शहरातील सोन्याचे दुकान फोडून सोने चोरी करणार होते असं सांगितले. परंतु पोलीस तपासात धीरज ढाणे व पप्पू लेवे यांचा जुन्या भांडणाचा वचपा काढण्यासाठी सुपारी दिल्याचं उघड झाल्यानं सातारा पोलिसांनी माजी नगरसेवक वसंत लेवे यांचा चिरंजीव निलेश लेवेसह सहा जणांना अटक झाल्यानं साताऱ्यात खळबळ माजली. मात्र धीरज ढाणे व पप्पू लेवे यांचे सातारा पोलिसांच्या सतर्कतेमुळे प्राण वाचले असल्याची साताऱ्यात खमंग चर्चा सुरू आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.